केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
मनोज जरांगे यांनी राज्य सरकारकडे शांततेत आंदोलन करून देखील दाखल झालेले गुन्हे मागं घेण्याची मागणी केली आहे. अंतरवाली सराटीमधील महिलांना गोळ्या लागल्या होत्या. त्यांची संख्या साडेतीनशेच्या आसपास होती. त्या केसेस मागे घेता येतात का, सरकारनं पाहावं, असं मनोज जरांगे म्हणाले. हैदराबादचं गॅझेट शिंदे समिती स्वीकारू शकतं, मुंबई सरकारचं गॅझेट, सातारा संस्थान गॅझेट स्वीकारायला हवं होतं, असं मनोज जरांगे म्हणाले. लोकांना सांगण्यासारखं तुम्ही काय केलंय, अधिसूचना काढून अंमलबजावणी केली नाही. तुम्हाला तुम्ही मोठे समजत असाल तर जनता नाही ना मानत, असं जरांगे म्हणाले. एकमेकाला दिलं तर माणूस खुश होतो. सरकारनं आरक्षण दिलं पण अंमलबजावणी केली नाही. अधिसूचना काढली पण सगेसोयऱ्यांची अंमलबजावणी केली नाही. हे देऊन ते देखील दिलं असतं तर तुमच्या अंगावरील गुलाल पंधरा दिवस निघाला नसता, असं मनोज जरांगे म्हणाले. येत्या दोन दिवसात निर्णय घेणार असल्याचं मनोज जरांगे म्हणाले. निवडणुका जवळ आल्यानंतर मराठा आरक्षण दिलं होतं, त्याचा त्यांना फायदा झाला होता. आता समाजाच्या लक्षात आलंय की एकदा आरक्षण दिलं होतं तेच पुन्हा दिलं आहे. पुन्हा जास्त संख्येनं लोक निवडून आणायचे आहेत हे समाजाच्या लक्षात आलंय. समाजाला दोन्ही द्यावं, जे दिलंय ते आणि सगेसोयऱ्यांची अंमलबजावणी व्हावी, असं मनोज जरांगे यांनी सांगितलंय. निवडणुकींवर बहिष्कार टाकणार नाही. ज्वलंत प्रश्न असल्यानं सरकारच निवडणूक घेणार नाही. सगेसोयऱ्यांची अंमलबजावणी झाल्यावर निवडणूक घेतील, असं जरांगे यांनी म्हटलंय. सगेसोयऱ्यांच्या अंमलबजावणीसाठी आमदारांनी पत्र दिलीत का, असा सवाल मनोज जरांगे यांनी केलाय. राजकारण्यांनी त्यांच्या डोक्यातील हवा कमी केली पाहिजे, असं जरांगे यांनी म्हटलंय. आम्हाला स्वतंत्र आरक्षणात पडायचं नाही, ओबीसीतून आरक्षण हवं आहे. सगेसोयऱ्यांची अंमलबजावणी सरकारनं करावी, असं जरांगेंनी म्हटलंय. मराठा समाजाच्या आंदोलनाचे टप्पे असणार आहे, टप्प्यांशिवाय आंदोलन करत नाही, असंही त्यांनी म्हटलंय. आमचे प्रतिनिधी अकबर शेखसह I I Sayyad, bureau report, Chaufer Maharashtra.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.